त्यामुळे नागपंचमीच्या दिवसाकडे दोन प्रकारे बघतात या सणाकडे. एक सण असा असतो, काही जणांनी मला सांगितलं नागपंचमीचा सण म्हणजे काय? म्हटलं नागपंचमीचा सण म्हणजे सापाला दूध पाजतात, नागाला दूध पाजतात. म्हटलं नाही नाही, तसं वाईट वाटून घेऊ नका, सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामुळे लोकांना वाटत असेल, पण नागपंचमीचा सण म्हणजे नागदेवतेविषयी कृतज्ञता दाखवण्याचा सण आहे. पण त्याचवेळी काय होतं, टोपली घेऊन गारुडी येतो, गारुडी पुंगी वाजवतो, नागाला डोळ्याला लावतो. असं पण आपल्याला लहानपणी चित्र बघायला मिळालं का नाही? भावांनो, सध्याच्या सरकारचं तेच झालंय की पण गारुडी जेव्हा ते करत असतो तेव्हा नागाचे दात मात्र काढले असतात. त्या पद्धतीने जनतेचा स्वाभिमान काढलाय आणि योजनांची पुंगी वाजवून जनतेला खुश करण्याचा प्रयत्न चालू आहे. याला भुलू नका. जी कृतज्ञता आहे ती आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांशी कृतज्ञता आहे, ती सर्वसामान्य शेतकऱ्याशी निष्ठा आहे, ती सर्वसामान्य माता भगिनीची, सर्वसामान्य युवकाच्या भवितव्याची निष्ठा आहे. जाता जाता फक्त एक प्रसंग सांगतो. शिवस्वराज्य यात्रा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपेने सुरू झालेली ही छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन पुढे जाणारी यात्रा आहे. मगाशी निकम साहेबांनी ही गोष्ट सांगितली. हे जेव्हा निकम साहेब सांगत होते ना तेव्हा एकच गोष्ट फार महत्वाची समोर येते की भावांनो, जेव्हा योद्धा शरण जात नाही तेव्हा त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न होतो, तेव्हा त्याच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रयत्न होतो. माझी तुम्हाला विनंती आहे, जेव्हा हा योद्धा छातीची ढाल करून तुमच्यासाठी लढतोय तेव्हा त्याच्या पाठीत कोणी खंजीर खुपसू नये, म्हणून तुमच्या हातांची आशीर्वादाची ढाल त्याच्या पाठीशी बांधणं हे तुमच्या माझ्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. कारण असाच प्रसंग हा शिवकाळात होता. पुरंदरच्या पायथ्याशी लढाई सुरू होती. मुरारबाजी देशपांडे लढत होते. मुरारबाजी देशपांडे लढत असताना समोर दिलेर खान होता. दिलेर खान चाट झाला मुरारबाजींचं शौर्य बघून. एका पॉइंटला दिलेर खानानं युद्ध थांबवलं. युद्ध थांबवलं आणि मुरारबाजीला सांगितलं, बाजी हमारी तरफ आ जाओ, बादशाह तुमचं कौतुक करतील. 350 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. योद्धा चांगला लढत होता. योद्धा चांगला लढत असताना दिलेर खानाने सांगितलं, आमच्या बाजूला ये, आम्ही तुम्हाला जहागिरी देऊ, आमच्या बाजूला ये, आम्ही तुम्हाला धनदौलत देऊ. 350 वर्षापूर्वी मुरारबाजींनी सांगितलं, अरे थुत तुमच्या जहागिरीवर, धन्याशी बेईमानी होणार नाही, राजांशी बेईमानी होणार नाही. 350 वर्षांपूर्वी ते होतं. 350 वर्षांनंतर असं आलं की एकच फक्त गोष्ट आली, युद्ध सुरू झालंच नाही, फक्त 2 नोटिशी आल्या आणि कोणीच म्हणलं नाही स्वाभिमानासाठी थांबतो. तवा जहागिरी होती, आता मंत्रिपदाची खुर्ची होती, टुनकन उडी मारून इकडचे तिकडे गेले. आणि मग हा प्रश्न पडतो, मग नक्की महाराष्ट्राच्या स्वाभिमानाविषयी लोक का बोलत नाहीत? हा जेव्हा प्रश्न पडतो तेव्हा त्याचं उत्तर इथं दडलंय. आणि आपल्याला जो जागवायचा तो महाराष्ट्र जागवायचा आहे, तो स्वाभिमानी महाराष्ट्र जागवायचा आहे. कारण अर्थसंकल्प झाला, अर्थसंकल्प झाल्यानंतर जेव्हा माना खाली घालून महाराष्ट्राच्या महायुतीच्या सरकारनं अर्थसंकल्पाचं कौतुक केलं, तुम्हाला मला प्रत्येकाला कळत होतं ना, पायात घालायच्या चप्पल पासून अंगात घालायच्या कपड्यापर्यंत प्रत्येकावर जीएसटी देतो. जीएसटी देणारं देशातलं सगळ्यात महत्वाचं राज्य कुठलं असेल तर ते महाराष्ट्र असेल. महाराष्ट्राच्या सत्तेत जे बसलेत ते माना खाली घालून कौतुक करत होते. कोणाचीही हिंमत झाली नाही हे बोलायची का जर बिहारला एवढे हजार कोटी देता, जर आंध्र प्रदेशला एवढे हजार कोटी देता, तर माझा महाराष्ट्र हा कणखर राकट घामाच्या धारांनी भिजणारा महाराष्ट्र तुमच्या तिजोरीत एवढी भर घालतो, माझ्या महाराष्ट्राच्या हक्काचा आम्हाला द्या. हे सांगण्याची कुणाची हिंमत झाली नाही. हे का होत नाही? नजरेत नजर घालून गर्जना फोडण्यासाठी वाघाचं काळीज लागतं, पाठीचा कणा ताठ लागतो. जर लाचारीनं कारवाईच्या भीतीपोटी पावलांकडे नजर असली तर नजरेला नजर कधी भिडत नाही. आणि आता आपल्याला सरकार आणायचंय, ते नजरेला नजर भिडवून महाराष्ट्राच्या हिताची भाषा करणारं सरकार आणायचंय. काळ्या दगडावरची रेग आहे. लोकसभेची आकडेवारी जर बघितली मतदानाची तर 158 मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला आघाडी आहे. किती? 158. तुम्हाला वाटतंय का वातावरण बदललंय का आणखी चांगलं झालंय? लोकसभेपेक्षा वातावरण आणखी चांगलं आहे ना? हा आहे का नाही? मग हे जर चांगलं वातावरण असेल तर महाविकास आघाडीचं सरकार येणार. ही काळ्या दगडावरची रेग आहे. आणि जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल तेव्हा सत्तेतले मंत्री माझ्या आदिवासी मुलांच्या जेवणामध्ये आळ्या निघाल्या, दुधामध्ये आळ्या निघाल्या तर मूग घेऊन गप्प बसणार नाहीत, तर त्याला फोडून काढून त्याला जाब विचारतील, ही परिस्थिती का निर्माण झाली. ते महाविकास आघाडीचे जे कोणी मंत्री असतील, हे महाविकास आघाडीचे मंत्री माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी, आमचे चेअरमन बसले तिकडे, शेकडो लिटरचं दूध आहे रोजचं, माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यासाठी हिरहिरीनं छातीचा कोट करून उभे राहतील. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं रयतेचं राज्य पुन्हा या महाराष्ट्रात येईल. आणि त्यासाठी माझी तुम्हा आंबेगावकरांना कळकळीची विनंती आहे, पुढाकार आपण घ्यायचा आहे. तुमच्या माझ्यावरची जबाबदारी वेगळी आहे, लक्षात ठेवा. विशेषतः आंबेगावकरांनो, महाराष्ट्रभर फिरणार आहे मी. हा, महाराष्ट्रभर फिरत असताना कुठं पण बाळासाहेब विचारलं नाही पाहिजे मला लोकांनी. नंतर विधानसभेच्या प्रचाराला फिरणार आहे, नंतर आता शिवस्वराज्य यात्रा घेऊन फिरणार आहे, कुठंच विचारलं नाही पाहिजे मागं काय चाललंय. कारण ज्याचा बालेकिल्ला मजबूत त्याचा गड मजबूत, आणि गड मजबूत असला तर मुलुकगिरीला जाता येते. त्यामुळे बालेकिल्ला तुमच्या प्रत्येकाच्या हातात देतोय, तुम्ही तो नक्की राखाल आणि महाविकास आघाडीचाच आमदार या आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये कराल असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद खासदार साहेब. आणि यानंतर एक सन्मान आपण या ठिकाणी घेतोय. मान्य सौभाग्यवती अश्विनीताई विकास गायकवाड पोंदेवाडी यांची संभाजीनगर या ठिकाणी पोलीसपदी नियुक्ती झाल्याबद्दल सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. त्यांना विनंती राहील आपण व्यासपीठावरती यावं. आणि एक दोन नियुक्तीपत्र देखील आपण या ठिकाणी प्रदान करतोय. संतोष शिवराम करंडे काठापूर यांची पारगाव पंचायत समितीच्या गणप्रमुख म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचं देखील या ठिकाणी नियुक्तीपत्र देऊन सन्मान केला जातोय. त्याचप्रमाणे प्रकाश रमेश खुडे काठापूर युवकच्या कार्याध्यक्षपदी त्यांची नियुक्ती केली जाते. त्यांना देखील विनंती आपण व्यासपीठावरती या ठिकाणी यावं आणि आपलं नियुक्तीपत्र या ठिकाणी घ्यावं.
सुनील शेदुडे.
त्याचप्रमाणे दुसरी एक नियुक्ती या ठिकाणी केली जाते. सुनील शेठ दुडे यांची युवक अध्यक्षपदी नियुक्ती केल्याबद्दल त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
फक्त दोन भाषणं बाकी आहेत आणि आपल्या सगळ्यांना, आपल्या सर्वांचे महाराष्ट्रातील सर्वात आवडते नेते नामदार जयंतजी पाटील साहेबांना ऐकायचे. कुणी उठू नका, लगेचच आदरणीय पाटील साहेब आपलं मनोगत व्यक्त करतायत. महाराष्ट्राच्या राजकारणातील अत्यंत शांत, संयमी असं नेतृत्व, अभ्यासू असं नेतृत्व, कर्तृत्वाचा हिमालय म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो. पवार साहेबांचे अत्यंत विश्वासू सहकारी आणि अतिशय समयसूचक, हजरजबाबीपणे विधानसभा गाजवणारे नेते म्हणून जयंतजी पाटील साहेबांकडे आपण बघतो. आज आंबेगाव तालुक्यामध्ये आपल्या भेटीला ते आलेले आहेत. विनंती करतो आपण सभेला संबोधित करा. विजय असो sharad pawar, sharad pawar.
आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते अनिल बाबू देशमुख साहेब, जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ शेवाळे साहेब, आपले लोकप्रिय खासदार माननीय डॉक्टर अमोल कोल्हेजी, महिला राष्ट्रवादीच्या महाराष्ट्र प्रदेशच्या अध्यक्षा रोहिणीताई खडसे, आपल्या सर्वांचे लाडके देवदत्त निकम, यशवंत गोसावी, स्वप्नील गायकवाड, बाळासाहेब बाणखेले, अनंतराव चौगुले, नागेश फाटे, नूतन पक्षप्रवेश ज्यांचा झाला ते सदानंद शेवाळे, भारतीताई शेवाळे, शेखर घुले, मिलिंद बारवे पाटील, धोंडीभाऊ भोर, पूजाताई वळसे पाटील, दामू अण्णा घोडे, शंकर बाबुळकर, दिलीप बोराडे, DB Borade, Harish Khamkar, Ganesh Yadav, सर्वच व्यासपीठावरील मान्यवर कुमार नाणेकर, शंकर पिंगळे, राजश्रीताई निकम, संजय बडेकर, अविनाश पोकळे, उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना बरंच मार्गदर्शन मगासपासून झालेलं आहे. मी जास्त वेळ आपला घेणार नाही. महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेसाठी लोकांचं जागरण करण्यासाठी, महायुतीचे काळे कारनामे लोकांच्या समोर मांडण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं रयतेचं राज्य भविष्यकाळात आम्ही करू हा विश्वास महाराष्ट्रातल्या जनतेत निर्माण करण्यासाठी ही शिवस्वराज्य यात्रा आपण सुरू केलेली आहे. जुन्नरहून सुरू झाली आणि 9 ऑगस्ट या क्रांती दिनाच्या दिवशी आणि आदिवासी दिनाच्या दिवशी आपण ही मुद्दामून यात्रा सुरू केलेली आहे. आज योगायोगाने मला वाटतं नागपंचमी पण आहे, त्यामुळं देवदत्त निकम यांचा विरोध होता की नागपंचमीला येऊ नका, पण क्रांती दिन आणि आदिवासी दिनानिमित्ताने याच, पण त्याचा परिणाम होईल असं त्यांनी मला आधीच सांगितलेलं, तरी देखील आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलेले सर्व मान्यवर आणि बंधू या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकसभेत आपण विजयी आपल्या उमेदवारांना करू शकला. आपण ज्या पद्धतीनं डॉक्टर अमोल कोल्हेंना या लोकसभा मतदारसंघात विजयी केलं त्याबद्दल पहिल्यांदा तुमचे हार्दिक अभिनंदन करेन. पवार साहेबांचा उमेदवार आणि डॉक्टर अमोल कोल्हे संसद रत्न म्हणून त्यांनी जी कामगिरी संसदेत केली त्याचं कौतुक करून त्यांच्या मागं प्रोत्साहनाची थाप मारणारे तुम्ही सगळे आहात. देशाच्या राजकारणामध्ये बराच बदल लोकसभेनंतर झाला.
400च्या पार जाणारा वारू 240 मध्येच अडकला आणि अडखळलेल्या वारूला दोन नवीन टेकू घ्यावे लागले, नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू, ज्यांनी आयुष्यात 5 वर्षे एकाच्या बरोबर कधी काढलेली नाही. त्यामुळे हे सरकार कधी खाली येईल याचा नेम नाही. आणि म्हणून आता एक कल्ली पडेल तसं वागणारं सरकार आता मर्यादेत वागायला लागलंय. आता मोदी सरकार राहिलेलं नाही, आता NDA सरकार म्हणून त्याचा उल्लेख करावा लागतो. संसदेमध्ये अर्थसंकल्प मांडला तर देशाच्या इतिहासात कधी झालं नाही. भारत हे संघराज्य आहे आणि संघराज्यात सर्वांना वित्त आयोगाच्या घालून दिलेल्या फॉर्म्युलाप्रमाणे पैशाचं वाटप, गोळा केलेल्या करांचं वाटप होतं. पण त्याऐवजी भारत सरकारने हा कायदा नियम संकेत मोडले, पायदळी तुडवले आणि पाठिंबा दिलाय म्हणून बिहारला, पाठिंबा दिलाय म्हणून आंध्र प्रदेशला मर्यादा सोडून प्रचंड निधी देण्याचं आश्वासन अर्थसंकल्पात दिलं. महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसली वगैरे हे भार आहे. महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना जाहीर सांगावं लागलं की अहो मिळालेत ना, असं का बोलताय, 7,500 कोटी आपल्याला मिळाले, त्याचा तपशील त्यांनी दिला. 56,000 कोटी रुपये बिहारला गेले आणि महाराष्ट्राला चालू असणाऱ्या प्रकल्पावर ऑटोमॅटिक जे प्रोव्हिजन करावी लागते ती प्रोव्हिजन केली. असे 7,000-7,500 कोटी रुपये काही लाख कोटी रुपयाच्या भारताच्या अर्थसंकल्पातनं महाराष्ट्राला मिळाले. महाराष्ट्रावर अन्याय करण्याचं काम हे आज नाही, मागची अनेक वर्ष करतायत. आमच्या अनिल बाबू देशमुखांनी तुम्हाला सांगितलं कसे प्रकल्प बाहेर गेले. बाहेर प्रकल्प गेले म्हणजे काय, आमच्या आंबेगावच्या, आमच्या मंचरच्या युवकांच्या हाताला काम मिळालं असतं, ते मिळालं नाही. फॉक्सकॉनचा प्रकल्प तळेगावला आला असता, 1.5 लाख लोकांना हाताला काम मिळालं असतं, संसार उभे राहिले असते. आमची ही संधी यांनी घालवली. एअरबसचा प्रकल्प गुजरातला गेला, आमची ती हजारो मुलांना काम मिळायची संधी घालवली. असे अनेक प्रकल्प आहेत. बल्क ड्रग पार्कचा प्रकल्प येणार होता, दुसरे प्रकल्प वेगळ्या देशात आले पण आमच्या राज्यात आले, आमच्या महाराष्ट्रात आला नाही, आमची संधी गेली. मी अशी मोठी यादी तुम्हाला सांगेन की ज्यामुळं महाराष्ट्रातल्या तरुणांच्यावर प्रचंड प्रचंड असा अन्याय मोदी आणि शहांच्या दिल्लीच्या सरकारने केला आणि दिल्लीच्या दरबारात 8व्या आणि 10व्या लाईनवर जाऊन बसलेले आमचे सरदार खाली माना घालून ते म्हणतील त्याला हो म्हणायचं पाप करतायत. हाच महाराष्ट्राच्या दृष्टीने त्यांनी केलेला महाराष्ट्र द्रोह आहे असं आमचं मत आहे. एकाची हिंमत होत नाही आवाज उठवायला की का आमच्या राज्याला आमचा प्रकल्प घेऊन चाललाय.
एकही आवाज उठवत नाही. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असताना आज कांद्यासाठी दिल्लीच्या विरोधी बोलायच्या ऐवजी नाशिकात जाऊन माफी मागायची वेळ आली. कांदा उत्पादकांची बाजू घ्यायला दिल्लीला जाऊन बोला. तुम्ही खुर्च्या तुमच्या टिकवण्यासाठी 10 वेळा रात्रभरात दिल्लीला प्रवास करता, पण तुम्हाला कांदा उत्पादकांच्यासाठी तोंड उघडण्यासाठी लोकसभेत आणि मंत्रिमंडळ आणि पंतप्रधानांच्या समोर वेळ मिळाला नाही. गुजरातचा कांदा निर्यातीला परवानगी आधी मिळते, पण महाराष्ट्र हे देशातलं सगळ्यात मोठा कांदा निर्मितीचा क्षेत्र असल्यामुळं, महाराष्ट्र राज्य असल्यामुळं आम्हाला ती पहिल्यांदा परवानगी मिळाली होती, पाहिजे होती, पण ती दिली नाही. 40% निर्यात शुल्क लावलं, आमचा कांदा पाकिस्तानपेक्षा महाग झाला, कोणी घेईना झालंय. पाकिस्तानच्या शेतकऱ्यांना मदतही करतील अप्रत्यक्षपणानं, पण महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांचा द्वेष करतात, हे वारंवार लोकांच्या समोर यायला लागले. आज कांदा उत्पादकांच्या क्षेत्रात जाऊन तुम्ही कांदा उत्पादकांची माफी मागताय, सगळा कांदा काढून झाल्यावर. ज्यावेळी कांदा विकायची वेळ होती त्यावेळी तुम्ही कुठं गेलेला? कापसाची पण तीच परिस्थिती आहे. सोयाबीनच्या शेतकरी अडचणीत आला, अतिवृष्टीनं त्याच्यावर प्रचंड मोठं अरिष्ट आलं. केळी उत्पादकांचा आणि संत्रा उत्पादकांचा माल बांगलादेशमध्ये जात नव्हता. एक काल परवा मी क्लिप बघितली, बांगलादेशबद्दल 13 साली का 12 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी तेव्हा राज्याचे त्या मुख्यमंत्री होते, ते म्हटले बांग्लादेश में जो चल रहा है उसके ऊपर इनका कुछ नियंत्रण नहीं है केंद्र सरकार का, केंद्र सरकार सिर्फ देख रही है. आज क्या हो रहा है, बांग्लादेश की तरफ ही आप सिर्फ देख रहे हैं. वो शेख हसीना बेचारी उधर से भाग गई तो भी आप कुछ नहीं कर पाए. प्रत्येक गोष्टीचा एक वेगळा असा विषय करून 2014 साली देशाला संभ्रमित केलं. 10 वर्षाच्या अनुभवाने देशाने निकाल घेतला, या देशाची घटना बदलणाऱ्यांना बाजूला करूया म्हणून. थोडा बहुत तिकडं तिकडं झालं असतं तर देशाची घटना बदलायला निघालेल्या लोकांना सत्तेपासून बाहेर जावं लागलं असतं. अनेक लोक आम्हाला विचारतात, ही लोक तुमच्या पक्षात येणार का, पक्षात येणार का, पक्ष. मी अनेकांना सांगतो, जोपर्यंत ईडीची छडी अमित शहाच्या हातात आहे तोपर्यंत ही कुणीही येऊ शकणार नाही. ज्या दिवशी नरेंद्र मोदी आणि ईडीची छडी असणारे अमित शहा बाजूला जातील त्या दिवशी अमोल कोल्हेंनाच फोन येईल, जाऊ दे ना मागचं सोडं, विसरून जावा. पण नाही, विसरायचं नाही हा भाग पुढचा, पण अशी रिक्वेस्ट येईल त्यांना.
त्यामुळं पत्रकारांना मी सांगतो, असं कोणी येणार नाही आमच्याकडं. ज्यांच्यावर केसेस आहेत, जे संकटात आहेत, त्यातल्या कुणाची टाप नाही आमच्याकडे येण्याची. इकडे यायला मर्दाचं काळीज लागतं, इकडून उभा राहायला मर्दाचं काळीज लागतं, इथं उडून इथून संघर्ष करायला आपल्या सगळ्यांना ताकद लागते. आम्ही सगळ्यांनी ठरवले, असे असंख्य सहकारी आहेत. तुम्ही फार काळजी करू नका. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, यात काही माझ्या मनात शंका नाही.